नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं कृषी मित्र या यूट्यूब चॅनलवर. पाहणार आहोत आपण महाराष्ट्रातील सर्व कांदा बाजार भाव.
आज दिनांक पंधरा सात दोन हजार पंचवीस.
सबस्क्राईब नक्की करा आणि महाराष्ट्रातील पिकाचे बाजारभाव बघा.
बाजार समिती पिंपळगाव बसवंत उन्हाळा कांदा आवक पंधरा हजार दोनशे क्विंटल, किमान दर चारशे, कमाल दर एकोणावीसशे अठ्ठ्याऐंशी रुपये, सर्वसाधारण दर तेराशे पन्नास रुपये क्विंटल. बाजार समिती मनमाड उन्हाळा कांदा आवक एक हजार पाचशे क्विंटल, किमान दर चारशे, कमाल दर चौदाशे पंचवीस रुपये, सर्वसाधारण दर अकराशे पन्नास रुपये क्विंटल. बाजार समिती येवला अंदरसूल उन्हाळा कांदा आवक चार हजार क्विंटल, किमान दर दोनशे, कमाल दर चौदाशे अडुसष्ट रुपये, सर्वसाधारण दर अकराशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल. बाजार समिती लासलगाव उन्हाळा कांदा आवक बारा हजार चोपन्न क्विंटल, किमान दर पाचशे, कमाल दर एकवीसशे, सर्वसाधारण दर चौदाशे साठ रुपये क्विंटल. बाजार समिती मालेगाव मुंगसे उन्हाळा कांदा आवक अकरा हजार पाचशे क्विंटल, किमान दर चारशे, कमाल दर पंधराशे सव्वीस रुपये, सर्वसाधारण दर नऊशे पन्नास रुपये क्विंटल.